देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. LPG gas cylinder झाले स्वस्त, इतक्या कमी झालेल्या आहेत किमती. तर नवीन दर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर मे महिन्याच्या पहिल्या दिवशी हा बदल करण्यात आला आहे. सिलेंडरच्या दरात आज 17 रुपयांनी घसरण झाली आहे. 17 रुपयांनी सिलेंडरचे दर कमी झालेले आहेत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना वाढत्या महागाईतून काही प्रमाणात का होईना पण दिलासा मिळणार आहे. आज कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत म्हणजे 19 किलो वजनी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल झालेला आहे. यामुळे व्यावसायिक आणि हॉटेल नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि अप्रत्यक्षपणे याचा सामान्य नागरिकांना देखील फायदा होणार आहे. खरे तर दर महिन्याच्या 1 तारखेला LPG दरामध्ये बदल होत असतो. त्यानुसार आज मे महिन्यातसुद्धा बदल झालेला आहे आणि आजपासून नवीन दर लागू झालेले आहेत. आता आपण गॅस सिलेंडरचे नवीन दर चेक करणार आहोत. तर कसे आहेत नवीन दर हे आपण पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार राजधानी मुंबईत 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरची किंमत आता 1699 रुपये आहे. यापूर्वी ही किंमत 1713 रुपये इतकी होती. तसेच कोलकात्यात व्यावसायिक सिलेंडर 1868 रुपयावरून 1851 रुपये झाला आहे. तर चेन्नईमध्ये 1921 रुपयावरून 1906 रुपये झालेला आहे आणि मुंबईत घरगुती सिलेंडरची किंमत 852 रुपये इतकीच आहे. जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे कमर्शियल सिलेंडरच्या दरात कपात झाल्यामुळे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गॅसचा वापर होतो अशा ठिकाणी याचा फायदा होणार आहे. विशेषतः हॉटेल, केटरिंग सेवा, उद्योग क्षेत्र यांना थोडा दिलासा मिळणार आहे आणि सामान्य नागरिकांना सुद्धा याचा फायदाच होणार आहे.